dhule जिल्ह्याच्या शाश्वत विकासासाठी सर्वसमावेशक आराखडा तयार करण्याचे नामदार रावल यांचे निर्देश. छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा धुळ्यात संघटनेतर्फे निषेध. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने dhule शहरात रमी खेळून कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा केला धिक्कार. आणि दोंडाईचा येथे जिल्हास्तरीय रोजगार मेळाव्याचं पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन. dhule जिल्ह्यात रस्त्यांचे जाळे निर्माण करून दळणवळणाच्या सुविधांमार्फत जिल्ह्याचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास करण्यासाठी रस्ते, पूल, नवीन शासकीय इमारतींचा सुसंगत आणि दीर्घकालीन विकास आराखडा तयार करण्याचे निर्देश राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात सार्वजनिक बांधकाम विभाग, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची बैठक पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीला जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता प्रशांत एलाई, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर यांच्यासह बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर माध्यम प्रतिनिधींशी बोलताना पालकमंत्री नामदार जयकुमार रावल म्हणाले की, राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis, उपमुख्यमंत्री eknath_shinde, उपमुख्यमंत्री ajit_pawar यांच्या मार्गदर्शनाखाली दीडशे दिवसांच्या सेवाकालीन कार्यक्रमाअंतर्गत भविष्यवेध घेणारे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं विजन डॉक्युमेंट राज्य शासन तयार करीत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात dhule जिल्हा विकास योजना आराखडा तयार करण्यात येणार आहे. यासाठी बांधकाम विभागाने dhule जिल्ह्यातील मुख्य राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, जिल्हा मार्ग, ग्रामीण रस्ते, शहरातील अंतर्गत रस्ते तसेच नवीन प्रस्तावित रस्ते, पूल, नवीन शासकीय इमारत, प्रस्तावित बांधकामांचा समावेश असलेला तसेच आवश्यक त्या दुरुस्ती कामांचा स्थानिक लोकप्रतिनिधींशी चर्चा, अभ्यास करून सुसंगत दीर्घकालीन रस्ते विकास आराखडा तयार करावा. हा आराखडा तयार करताना संबंधित सर्व विभागांनी समन्वयाने कामे करावीत, असे निर्देश बैठकीत प्रशासकीय यंत्रणेला दिले असल्याची माहिती नामदार रावल यांनी दिली.
मुख्यमंत्री आणि दोघंही उपमुख्यमंत्रींच्या मार्गदर्शनानुसार एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम हा आपल्यासाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये दिला आहे. त्याच्यामध्ये दोन तीन टप्प्यामधलं विकासाचा आराखडा तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस ते एकोणतीस, दोन हजार पंचवीस ते पस्तीस या दहा वर्षामध्ये आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत महारा भारताला विकसित भारत बनवण्याचं नरेंद्र मोदींनी सांगितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्लॅनिंग आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि म्हणून dhule जिल्ह्यामध्ये आम्ही असं ठरवलं आहे की dhule जिल्हा विकास योजना अशी आपल्याला तयार करायची. त्याच्या माध्यमातून dhule जिल्ह्याचं विकासाचं विजन जे आहे या संदर्भात आपल्याला प्लॅनिंग करायची. त्याच्यामध्ये जसंही जमलं दर आठवड्याला म्हणा, दर दहा दिवसात विभागनिहाय आम्ही त्याच्यामध्ये आढावा घेतोय. मागील काळामध्ये केलेले कामं, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही योजना चालू आहेत त्याच्यामधल्या dhule जिल्ह्यामध्ये कुठल्या योजना या चालू आहेत, कुठल्या अजून चालू करणं अपेक्षित आहे, त्याच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये दोन ते पाच वर्षामध्ये काय काय कामं झाले हे आम्ही त्याच्यामधनं त्याच्यामधनं आढावा घेणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय करायचं, त्याचबरोबर लोकांमधनं लोकप्रतिनिधींकडनं जे काही त्यांची सूचना येणार त्या दृष्टिकोनातनं आम्ही प्लॅन तयार करणार. जिथे काही कमी आहे त्या जिल्हा स्तरावर आणि जिल्हा स्तरावर नंतर राज्य स्तरावर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी एक आराखडा आम्ही तयार करणार आहे. काही ठिकाणी अधिकाऱ्यांची कमी आहे, काही ठिकाणी निधींची कमी आहे आणि म्हणून तसा एक रोडमॅप करून dhule डिस्ट्रिक्ट विकास विजन असं तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून इंडस्ट्रीयल इन्व्हेस्टमेंट या संदर्भातला विचार होणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातला विचार होणार आहे, एअरपोर्टच्या संदर्भात विस्तारीकरणच्या होणार आहे, साऱ्याच गोष्टी संदर्भात पिण्याच्या पाण्यापासून तर सगळ्या गोष्टींचा एक विजन डॉक्युमेंट तयार करून दरवर्षी त्याच्यामध्ये आपण कुठपर्यंत पुढे जातोय हा प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व विभागा विभागाचे अधिकारी जे आहेत हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि अत्यंत सकारात्मक आणि पॉझिटिव्ह dhule जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम तर पुढच्या काळामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींना सगळ्यांना घेऊन आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टिकोनातनं आज काही बैठका झाल्या. बऱ्याच वेळा काही होतं की सरकारी विभाग जे आहे एक विभाग दुसऱ्या विभागाकडनं एन ओ सी घेण्यासाठी वर्षानुवर्ष पत्र पाठवतात. दोन मिनिटात कार्यालयामध्ये जाऊन बसून त्याच्यामधनं एन ओ सी घेत आहे. आणि असे समन्वयाचे जे काही काम असतील मग त्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद, न महानगरपालिका, नगरपालिका, आमचं कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद या सगळ्यांचं समन्वय जे आहे हे सुद्धा या माध्यमातून police विभाग या सगळ्यांचं समन्वय देखील होऊ शकेल. राज्याचे मुख्यमंत्री जसं महाराष्ट्रासाठी विजन घेऊन काम करतात आहे तसं आमच्या dhule जिल्ह्यासाठी सुद्धा आम्ही विजन घेऊन काम करण्याचा संकल्प केला आहे आणि तो करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी ajit_pawar गटाचे युवक शाखेचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्याचा छावा संघटनेचे dhule शाखेने जाहीर निषेध करीत dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने केली. तसेच प्रशासनाला निवेदन सादर केलं. भ्याड हल्ला करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी, यासाठी police विभागाला आवश्यक त्या सूचना द्याव्यात, अशी विनंती छावाने मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री devendra_fadanvis यांच्याकडे जिल्हा प्रशासनामार्फत निवेदनाद्वारे केली आहे. छावाच्या प्रदेशाध्यक्षांवर अशा प्रकारे हल्ले होत असतील तर छावा संघटना dhule जिल्ह्यात मोठं आंदोलन उभं करेल, असा इशारा संघटनेनं दिला आहे. या निषेध आंदोलनात छावाचे अध्यक्ष नाना कदम, सुधीर मोरे, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश पाटील, दीपक पाटील, जितेंद्र पाटील, योगेश बच्छाव, शिवाजी देसले, भानुदास बगदे, सुनील भोसले, गोविंदा पाटील, निंबा मराठे, ॲडव्होकेट दिनेश काळे, विनोद जगताप, ॲडव्होकेट नितीन पाटील, हेमंत भडक आदी सहभागी झाले होते.
जर शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात एखादी जुगारी मंत्रीबद्दल जर आम्ही निवेदन द्यायचं आणि त्या कार्यकर्त्याला, सामाजिक कार्यकर्त्याला मारहाण व्हायची, कितपत योग्य आहे? म्हणजे त्या सरकारमध्ये म्हणून कारवाईच करायची नाही का?
मारण्याच्या
त्याला अटक व्हायला पाहिजे आणि त्याला ज्या तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. त्या माणसाचं रक्त निघालेलं, हड्ड्यांना मार मारलेला, डोक्याला मार मार, त्याला ज्यावर तीनशे सातची कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
शासनाने जे युवा जे आहेत त्यांच्यावर कारवाई केली, जे तटकरे आहेत ऍक्च्युअली मध्ये त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन संघटना एक लोकशाही पद्धतीने तिथे गेलेली होती, आपल्या लोकशाही मार्गाने आपलं आवाज तिथे बुलंद करत होती आणि त्यांना त्यांनी मारहाण झाली. म्हणजे सत्ताधारी तर मुजोर झाला, ते प्रशासनातील अधिकारी सुद्धा मुजोर झालेले. आजही चंदू चव्हाण जे जवान आहेत त्यांच्यावर महापालिकेच्या गोवागुंडांनी अशाच पद्धतीने हल्ला केला, त्यांना कच्ची धरून बाहेर काढण्यात आलं. म्हणजे शासन तर आहे, प्रशासनही गुंडागिरी करते, मुजोर झालेले आहेत. यांना कोणीच थांबवणार नाही, कोणीच रोखणार नाही. हे किती दिवस चालणार आहे? हा लोकशाहीचा खून करू राहिले, हा कुठेतरी थांबला पाहिजे, हा आमची अशी कळकळीची भावना आहे. आणि छावा संघटनेच्या ज्या आमच्या पदाधिकाऱ्यावर त्यांनी हल्ला केलेला आहे, आम्ही जाहीर निषेध करतो या भ्याड हल्ल्याचा. लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि मी तर म्हणतो त्या तटकऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्यांचा हे करून काय फायदा, कारण तटकऱ्यांना भेटायला गेलेले होते तिथे, त्यांच्या आदेशाशिवाय होणारच नाही ना ते.
त्यांच्या आदेशाशिवाय
जेव्हा मारहाण झाली सर तेव्हा police पाहण्याची भूमिका करत होता. एकही police अधिकाऱ्याने आवरलं नाही या पकडलं नाही की मारू नका असं.
सुधीर.
अति मारणं आयसीयू मध्ये ऍडमिट झाले, आज श्वास घ्यायला त्रास होतोय, एवढं अति मारणं म्हणजे योग्य नाही ना. ठीक आहे, मग थोडंसं हे केलं, हुडकून दिलं, वेगळी गोष्ट आहे, पण अति मारणं म्हणजे आयसीयू मध्ये ऍडमिट होतो मारणं म्हणजे कोणी आवाजच उचलायचा नाही का?
निषेधका हाकललं ढकललं थोडंफार बाजूला केलं तो वेगळा विषय. तुम्ही डायरेक्ट म्हणजे जसे.
आमचे प्रति लोकशाहीने तटकरेंना निवेदन देण्यासाठी गेलेले होते, परंतु राष्ट्रवादीच्या काही गुंडांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. प्रत्येक वेळी शासन आणि प्रशासन हे संघटनात्मक जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यावर अशाच प्रकारे हल्ले करत आहेत. आजपर्यंत जे बी हल्ले झालेले आहेत ते विरोधकापेक्षा सत्ताधारीच याच्यावर हे करते. मला असं वाटतं जय जवान जय किसान हा नारा फक्त हा त्या त्या काळापुरता मर्यादित आहे. परिस्थिती आहे की शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन संघटना निवेदन देण्यासाठी गेले होते आणि त्यांच्यावर तो भ्याड हल्ला आलेला, त्याचा आम्ही निषेध करू. त्याच पद्धतीने शासनाचे जे प्रतिनिधी अधिकारी त्यांनी जे प्रशासनाचे महापालिकेचे मुजोर पद आहेत त्यांनी देखील चंदू या जवानावर करून त्यांच्यावर सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने सूड उगवलं. मी म्हणतोय यामध्ये जवान जे म्हणजे आज जी ओढवलेली किती दिवस राहणार आहे? सत्ताधारी सत्ताधारी प्रशासन कर्मचारी यांनी मुजोर तर पाहिजे, अंकुश बसला पाहिजे. आम्ही कलेक्टरचं निवेदन द्यायला, परंतु कलेक्टर आज साडेबारा झालेले आहेत, त्यापर्यंत आले निवासी अधिकारी देखील इथे हजर नाही आहेत. आम्ही ते जो पोर्ट असतो तो कुठे द्यायचं निवेदन द्यायची ही ती आज झालेली होती, परंतु आम्ही ज्या इथे आहे ते मी निषेध करतो आणि येणाऱ्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हे झाले नाही छावा येथे स्वरूपाचं आंदोलन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विधानभवनामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर पत्त्यांचा रमी डाव खेळत असल्यानं त्याचा निषेध dhule शहर राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने नोंदविला. dhule शहरातील आग्रा रोडवरील महात्मा गांधी पुतळा चौकात शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी पत्ते खेळत अनोखं आंदोलन केलं. कृषी मंत्र्यांचा राजीनामा मागत निदर्शने केली. महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विविध कारणाने कुप्रसिद्ध झाले आहेत. मध्यंतरी त्यांनी कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना अरेरावी केली. शेतकरी मुलांच्या लग्नांमध्ये पैशाची उधळपट्टी करतात असं बेताल वक्तव्य केलं. स्वतःच्या घर खरेदीमध्ये त्यांनी सामान्य लोकांची फसवणूक केली. या सर्व कारस्थानांमुळे कृषीमंत्री हे बदनाम झालेले आहेत. या कृषीमंत्र्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्यांनी एक रुपया विमासुद्धा बंद केला आहे. एवढ्यावर न थांबता विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा सुरू असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मोबाईलवर पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. हा एक प्रकारे सत्तेचा माज आहे.
शेतकऱ्यांविषयी यांच्या मनात कुठल्याही प्रकारची आपुलकी नाही, असा कृषीमंत्री सत्तेवर राहणं महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळे राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध व्यक्त केला व त्यांचा राजीनामाही मागितला. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे dhule जिल्ह्यात आल्यास त्यांना पत्त्यांचा हार देऊन स्वागत करण्यात येईल, असाही इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, नंदू एलमामे, भिका नेरकर, अशोक धुळकर, दीपक देवरे, यशवंत पाटील, अमित शेख, राजेंद्र सोलंकी, मंगलदास वाघ, जितू पाटील, चिराग देसले, बटू पाटील, राजू चौधरी, डी टी पाटील, निखिल मोमाया, नूर शहा, उजेर शेख, राजू मशाल, संजय नेतकर, जगन ताकटे, सोनू गुजर, कल्पेश मगर, गोलू नागमल, सोनू घारू यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
माणिकराव कोकाटेचं करायचं काय? आणि या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याची हमी, शेतकऱ्याची हमी.
आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करून आंदोलन करतो आहे. माणिकराव कोकाटे हे स या विधान भवनामध्ये शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना रमी सारखा पत्त्यांचा खेळ खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. माणिकराव कोकाटेंनी हमेशा शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. शेतकरी लग्नांमध्ये पैसे उधळतात असेही त्यांनी बेताल वक्तव्य केलं आहे. एवढंच नव्हे, कृषीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अरेरावी केलेली आहे. त्यांनी अतिशय एक रुपयाची विमा योजना बंद केलेली आहे. एक प्रकारे माणिकराव कोकाटे या महाराष्ट्राला कलंक आहे. अतिशय चुकीचा कृषी मंत्री आहे. अशा कृषी मंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने करतोय. भविष्यामध्ये माणिकराव कोकाटे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्या त्यांचा पत्त्यांचा या ठिकाणी हार घालून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र dhule व मॉडेल करिअर सेंटर आणि शिक्षण महर्षी दादासाहेब रावल नॉलेज सिटी दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण महर्षी दादासाहेब रावल नॉलेज सिटी दोंडाईचा येथे जिल्हास्तरीय पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. या मेळाव्याला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, उपविभागीय police अधिकारी सुनील गोसावी, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त राजू वाकुडे आदी उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार रावल म्हणाले की राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. यात मेक इन india आणि मेक इन महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत इलेक्ट्रॉनिक्स, सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक वाहने, लॉजिस्टिक, वेअर हाऊसिंग व सप्लाय चेन व्यवस्थापन यामध्ये हजारो रोजगार निर्माण होत आहेत. कृषी आधारित उद्योगात फार्मगेट प्रोसेसिंग, शीतगृह, फळ भाजीपाला प्रक्रिया, कृषी ड्रोन, सेंद्रिय शेती, स्मार्ट सिंचन तसेच राष्ट्रीय महामार्ग, रेल्वे, मेट्रो प्रकल्प, स्मार्ट सिटी मिशन यामुळे कुशल अकुशल कामगारांसाठी मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तर माहिती तंत्रज्ञान व डिजिटल क्षेत्रात A I, data science, blockchain, cyber security, game development, design अशा क्षेत्रात उच्चशिक्षित युवकांसाठी करिअरच्या अमर्याद संधी उपलब्ध आहेत. तसेच वर्क फ्रॉम होम आणि फ्रीलान्सिंगमुळे ग्रामीण भागातही रोजगाराचा विस्तार होत आहे. या रोजगाराच्या विविध संधींचा विद्यार्थ्यांनी आणि बेरोजगार युवकांनी लाभ घ्यावा, असं आवाहन पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी यावेळी केलं. प्राचार्य के डी गिरासे यांनी संस्थेविषयी माहिती दिली. मेळाव्याचं सूत्रसंचालन डी एम गिरासे यांनी तर व्ही एम गिरासे यांनी आभार मानले. या मेळाव्याला संस्थेतील प्राध्यापक व कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच विविध कंपन्यांचे प्रमुख प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.